नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित. आपले हे चॅनल Astro Taraवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. मीन राशीमध्ये शनी महाराज वक्री होत आहेत 13 जुलैला. यावरती मी व्हिडिओ बनवत असून त्यामध्ये आतापर्यंत मी कर्क राशीला त्याचे काय फळ, परिणाम, उपाय आणि काय काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हे सांगणारा व्हिडिओ बनवलेत. आता आपण हा व्हिडिओ बघतोय सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांना, लोकांना शनी वक्रीचा काय प्रभाव पडेल ते पाहूया. सिंह राशी शनी वक्रीचा प्रभाव. मित्रांनो, 13 जुलै 2025ला शनी महाराज मीन राशीमध्ये वक्री होत आहेत. तो त्यांचा गोचर प्रमाण 28 नोव्हेंबर 2025 म्हणजे जवळपास 138 ते 140 दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांचा हा प्रवास होणार आहे. वक्री शनी जे होत आहेत मीन राशीत ते आठव्या भावात होत आहेत आणि शनी सिंह राशीकरता षष्ठ स्थानाचे आणि सप्तम स्थानाचे स्वामी आहेत. षष्ठ स्थानामध्ये त्यांची मकर रास पडते आणि सप्तम स्थानामध्ये कुंभ रास पडते आणि हे त्यानंतर आठव्या भावामध्ये मीन राशी आहे तिथे हे वक्री होत आहे. आता जेव्हा शनी वक्री होतो तेव्हा त्याचा मुख्य प्रभाव काय पडतो, प्रभावी क्षेत्र कुठले असतील सिंह राशी करता, तर ती म्हणजे एकतर अचानक बदल, कारण अष्टम स्थान हे रहस्याचं आहे, गूढ आहे आणि अचानक घडणाऱ्या घटनांचं स्थान आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं अचानक घडणारे बदल, अष्टम स्थानाला त्रिकस्थानांपैकी मानलं जातं, त्यामुळं संकट किंवा अशुभ फलित ह्या गोष्टी घडतात, घडणार किंवा घडू शकतात किंवा ती अष्टम स्थानाची कारकत्व आहेत. ओके, त्यामुळं अनपेक्षितपणे काही आर्थिक नुकसान, अनपेक्षितपणे काही आर्थिक खर्च उभं राहणं किंवा अनपेक्षितपणे तुम्हाला आपण म्हणतो ना खर्चाची प्रोव्हिजन नाही काय नाही, परंतु हे करावं लागलं मला, हे वाक्य आपण ऐकतो बऱ्याचदा, तर ती घटना व्हायची शक्यता होईलच असं नाही. सिंह राशीच्या लोकांनी घाबरून जाऊ नये. याचे सर्व परिणाम तुम्हाला तुमची जन्मलग्न कुंडली कशी आहे त्यानुसार, दशा कुठल्या ग्रहाची चालू आहे त्यानुसार आणि तुमच्या वैयक्तिक कर्मबंधानुसार तुम्हाला त्याची फलित कमी जास्त मिळणार आहे. या काळामध्ये सिंह राशी जातकांना अष्टम स्थानात जसं वाईट फलित आहे तसंच आणखीन दोन शुभ म्हणता येतील आत्ताच्या काळामध्ये कलियुगाच्या हिशोबाने, तर गुप्त उत्पन्न, वारसा हक्काने मिळणारं उत्पन्न, बक्षीस पत्राद्वारे मिळणारं उत्पन्न, इन्शुरन्सद्वारे मिळणारं उत्पन्न, कंपन्यांमध्ये काम करतात ते इन्सेंटिव्ह मिळतो, बोनस मिळतो किंवा काहीतरी असं बक्षीस मिळतं अचानकपणे कंपनीत ते, किंवा चांगल्या अर्थाने नाही परंतु जे लाच घेतात ना मंडळी, लाच अंडर the table transaction जे करतात ते, तर त्या उत्पन्नाच्या स्तोत्रामध्ये, त्या उत्पन्नाच्या साधनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे एक, परंतु त्याच प्रमाणात खर्च देखील वाढणार आहेत.
लक्षात घ्या, हा शुभ प्रभाव आहे का चांगला प्रभाव आहे का योग्य आहे का हे तुमच्या कुंडलीनुसार तुम्हाला ठरेल. परंतु चांगली गोष्ट अशी आहे की गुप्त उत्पन्न म्हणजे जे तुमचं पगाराव्यतिरिक्त उत्पन्न असतं, अदर दॅन your income, तो सोर्स जो आहे तो अष्टम स्थानातून बघितला जातो आणि त्यामध्ये आता काही वाढ, उत्पन्न वाढण्याचे चान्सेस आहेत. किंवा वारसा हक्काने मिळणारी जमीन जायदाद, वारसा हक्काने मिळणारे पैसे, वारसा हक्काने काही बक्षीसपत्र मिळतं नाही का, आपण बघतो बक्षीसपत्र दिलंय चुलत्यांनी मालत्यांनी कोणतरी लिहिलेलं असतं आपल्या, तर ते व्हायची शक्यता आहे. परंतु त्यामुळे काही वारसा हक्काचे प्रश्न सुद्धा उद्भवू शकतात, ही पण जाणीव लक्षात ठेवा. आरोग्यावरती काय परिणाम होईल, काय तणाव होईल, तर जुनाट जे आजार असतील विशेष करून पोट, हाड, मूत्रपिंड यांच्याशी संबंधित, तर ते ॲक्टिव्ह होतील किंवा तोंडवर काढतील किंवा त्रास द्यायला सुरुवात करतील पुन्हा. मानसिक तणाव वाढणं, चिंता वाढणं, टेन्शन्स वाढणं या गोष्टी घडणार आहेत. आणि या संपूर्ण कालावधीमध्ये म्हणजे पुढच्या 138 140 दिवसामध्ये सिंह राशीच्या जातकांनी आरोग्यावरती, त्यांच्या मानसिक शारीरिक सगळ्याच आरोग्यावरती विशेष लक्ष देणं गरजेचं आहे, आवश्यक आहे, मॅन्डेटरी आहे, हे लक्षात ठेवा. आता पाहूयात संबंध भागीदारी. अष्टम स्थान जे आहे ना ते तुमच्या जोडीदाराचं धन, मग जोडीदार तुमचा लाईफ पार्टनर असू द्यात किंवा बिझनेस पार्टनर असू द्यात, तुमच्या सासरवाडीचं म्हणजे स्त्री असेल तर सासरकडची मंडळी आणि पुरुष असतील सिंह राशीचे तर त्यांची पत्नीकडचे माहेरचे, पत्नीच्या माहेरची मंडळी हे सुद्धा बघितलं जातं. त्यामुळं वैवाहिक किंवा व्यावसायिक संबंधामध्ये काही प्रकारचे तणाव येऊ शकतात, तणाव निर्माण होऊ शकतात. थोडेसे आपण काय म्हणतो ना, तुम्हाला अप्रिय असे काही प्रसंग उद्भवू शकतात, तर त्याची फक्त खबरदारी घ्या. आणि अष्टम स्थान हे गुप्तचं स्थान आहे, तिथे शनी महाराज आहेत, त्यामुळे गुप्त शत्रूंपासून सावधगिरी बाळगावी. आता गुप्त शत्रू म्हणजे ऑफिसमधले बॅक बायटिंग करणारे कलीग किंवा तुमच्या प्रोग्रेसवरती जेलसी असते ज्या मंडळींना, ते अशी मंडळी, तर अशा गुप्त शत्रूंपासून तुम्हाला सावधगिरी बाळगायची. मगाशी म्हणालो तसं सासरकडील नात्यांमध्ये थोडेसे चढ उतार संभवतात, तर त्या 140 दिवस त्यांच्याशी जेवढं कमी कॉन्टॅक्ट ठेवता येईल तेवढं कमी कॉन्टॅक्ट ठेवा. जोडीदाराजवळ त्यांच्या माणसांबद्दल म्हणजे पत्नी असेल तर माहेरच्या माणसांबद्दल आणि पती असेल तर सासरच्या मंडळींबद्दल कॉमेंट करताना जरा जपून कॉमेंट करा किंवा कॉमेंट करूच नका. ओके. आणि हा मगाशी म्हणालो तसं हे अष्टम स्थान हे गूढ ज्ञान, रहस्यमय ज्ञान, रहस्यशास्त्र किंवा आत्मपरीक्षणाचं देखील ते मोठं केंद्र आहे अष्टम स्थान. त्यामुळे जी कुणी मंडळी सिंह राशीची ज्योतिष, तंत्रज्ञान, तंत्र, अध्यात्म, संशोधन यामध्ये शिक्षण घेतायत किंवा करतायत किंवा त्यात त्यांना ज्यांना आवड आहे, रस आहे, त्यांचा ओढा त्या क्षेत्राकडे जास्त वाढेल किंवा त्यात आणखीन ते काही नवनवीन संशोधन किंवा नवनवीन अभ्यास किंवा नवनवीन रहस्य शोधायच्या मागे लागतील. त्याचबरोबर सेल्फ याचा पण तो सेल्फ रिअलायझेशन म्हणतात तसं आहे. तर स्वतःच्या अंतरंगाची शोध घेण्याची ही योग्य वेळ आहे. आपण म्हणतो ना सेल्फ ॲनालिसिस, कधी कधी आपण आपल्या स्वतःचं देखील ॲनालिसिस करणं गरजेचं असतं. प्रत्येक वेळेला तिसऱ्यांनीच तुम्हाला तुमच्यामध्ये काय कमी जास्त आहे ते सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतःसुद्धा करू शकता. तर ते सेल्फ ॲनालिसिस, स्वतःचं अंतरंगाचा शोध घेण्याचा हा कालावधी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा अष्टम स्थानातला वक्री शनी सिंह राशीकरता सगळ्यात चांगलं काय करेल तर जीवनातलं गरजेचं, अतिगरजेचं, अतिमहत्त्वाचं, महत्त्वाचं काय आहे हे, आणि अनावश्यक गरज नाही आहे किंवा आपणच काही वेळेला ते उगाच काही गोष्टी सांभाळून ठेवतो, मग त्या फिजिकल वस्तू असतात किंवा मनात आपल्या काही किलमिश असतात, मनात दुसऱ्याविषयी काही गैरसमज असतात किंवा मनात दुसऱ्याविषयी काही आढी बसलेली असते आपल्या, तर ती दूर करायची, त्यातला फरक ओळखायची ही योग्य कालावधी आहे, योग्य वेळ आहे. त्याचा पूर्ण सदुपयोग करून घ्या. तुमचे काही पेंडिंग कर्मा, शनी हा पेंडिंग कर्माचाच कारक आहे. अष्टम स्थानामध्ये इतरांविषयी तुमच्या मनात कुठल्याही फिजिकल गोष्टी म्हणजे वस्तूबद्दल, व्यवहाराबद्दल, स्वभावाबद्दल, बोलण्याबद्दल, एनिथिंग, तर त्या ज्या गरजेच्या आहेत त्या कुठल्या आणि ज्या बिनगरजेच्या आहेत किंवा काय त्याला महत्त्व द्यायची गरज नाही किंवा काळोघात ते लहानपणी केव्हा तरी झालं असतं. आता तुम्ही जर का मध्यम वयी असाल तर ते लहानपणीचा राग डोक्यात धरून काहीच उपयोग नाही आहे. तो जर का काढता आला ह्या वयात, तुम्हाला 40ला वगैरे असाल, 35 40 नाही, फक्त तोच नाही आहे तर कधीही तो राग काढायचा तुम्हाला अतिशय सुवर्ण संधी मिळालेली आहे. ते काढून टाका मनातलं, मन मोकळं करून टाका, आडी ठेवू नका. हा सकारात्मक बदल आहे सगळ्यात. आणि याखेरीज आणखीन सकारात्मक बदल काय होतील तर आध्यात्मिक उन्नती होऊ शकेल. गूढ ज्ञानामध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांची प्रगती व्हायची संधी आहे. मागाशी म्हणाला तसं आत्मनिरीक्षणातून तुमची निर्णय क्षमता वाढेल. उगाच ते गर्दी करून ठेवू नका त्या जुन्या किलमिशांची, जुन्या दुखण्यांची मनामध्ये, ते झटकून टाका. तुमचं मन मोकळं होईल, तुमची बुद्धी तुम्हाला इतर कुठल्या तरी ठिकाणी चांगल्या प्रकारे वापरता येईल, पॉझिटिव्हिटी आणता येईल तुमच्या वर्तणुकीमध्ये, तुमच्या स्वभावामध्ये, तो सगळ्यात मोठा फायदा होईल. आणि काही वेळेला आपण बदल स्वीकारायला तयार नसतो, तर बदल स्वीकारण्याची ताकद आहे ना की ह्या काळामध्ये तुम्हाला मिळेल सिंह राशी जातकांना. आणि आर्थिक नियोजन करायची शिस्त तुमच्या अंगामध्ये बाणवली जाईल, येईल.
सिंह राशीसाठी उपाय म्हणाल तुम्ही तर मुख्य म्हणजे एकच की शनिवारी शनिदेवाची उपासना करा, आराधना करा, त्यांच्या शनिमंत्राचा जप करा, हनुमंताची उपासना करा. शनीचा मंत्र जो आहे ओम शं शनैश्चराय नमः त्याचा जप करा. त्याचबरोबर तुम्ही दररोज हनुमान चालीसा किंवा बजरंगबाणचं पठण करू शकता, वाचू शकता, ऐकू शकता. वृद्ध आणि अपंग सफाई कामगार जे आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट बरं का, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरची नाहीत, नगरपालिकेचे, ग्रामपंचायतीचे, कॉर्पोरेशनचे, राज्य शासनाचे असे जे कोणी सफाई कामगार वगैरे असेल त्यांना अधूनमधून मदत करत जा. कावळ्याला, काळ्या कुत्र्यांना खायला देत जा. शक्यतोवरती वादविवाद टाळा, गुप्त चर्चा टाळा, बॅकबायटिंग तुम्ही पण करू नका. आर्थिक निर्णय क्षेत्रामध्ये थोडासा निर्णय जरा विलंबित घ्यायची वेळ आली तरी घ्या, गडबड करू नका.
शनिवारी उपवास करा जमतील तसे. आता श्रावण महिना सुरू होत आहे, चांगला कालावधी आहे तुमच्याकरता. बोलण्यावरती नियंत्रण ठेवा, कारण हे द्वितीयाच्या समोरचं स्थान आहे. द्वितीय स्थान आहे आपलं वाचा स्थान आहे आणि त्याच्या समोरचं हे अष्टम स्थान आहे, त्यामुळे बोलण्यावरती नियंत्रण ठेवा. आत्मविश्वासामध्ये तुमच्या थोडीशी कमतरता येऊ शकते, तर ती कमी होणार नाही याची खबरदारी घ्या. पाठीचं दुखणं, पार्टनरशिप वादविवाद टाळा. आणि गणपतीची एक अष्टोत्तर नाम स्तोत्रावली येते, त्याचं पठण करा. आणि कडुलिंबाची पानं जर का चघळता आली तर ती चघळा.
हा अतिशय चांगला उपाय आहे अष्टमातल्या शनी वक्री करता. या काळाकरता जर का तुम्ही म्हणला तर टीप काय आहे, एक स्पेशालिटी काय, अष्टमातला शनी तो सुद्धा वक्री, तर ही वेळ बदलाची आहे. संयम, अंतर्मुखता आणि आध्यात्मिक शुद्धी ह्याचा काळ आहे, त्यातून तुम्हाला यश मिळवता येईल. तर मित्रांनो,
हे असं होतं, शनी महाराज वक्री होत आहेत अष्टम स्थानात सिंह राशी करता मीन राशीमध्ये, त्याचं काय फळ मिळेल, काय करायला पाहिजे, काय करायला नको, काय काळजी घेतली पाहिजे, काय उपाय केले पाहिजेत, हे सांगण्याचा थोडासा आढावा आपण घेतला, प्रयत्न केला. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्र परिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. मनपूर्वक धन्यवाद.